घराच्या मंदिरात पाल दिसली तर? शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास. नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. घर किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकांशी भांडताना दिसले तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडणं होणार आहे. पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असं दृश्य दिसल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवा. पायावर पाल पडणे. जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला याचा फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या डाव्या पायावर पाल पडली म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. पाल स्वप्नात दिसली तर? जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लाथ मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास ते देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणीत येण्याचं हे लक्षण आहे.